सुंदर मराठी कथा आणि ही मराठी पोस्ट. ही कथा वाचल्याने किंवा श्रवण केल्याने खूप प्रसन्न वाटेल. या पोस्टचं आणि कथेचं नाव आहे पिकलेलं प्रेम. चला तर मग सुरुवात करूया. तुम्ही वाचू शकलात तर आवाज बंद करून नक्कीच वाचू शकता किंवा ऐकू शकता. चला तर मग सुरुवात करूया. कधीही सगळ्यासमोर आजीचा हात हातात न घेतलेले आजोबा. आजीच्या हातदुखीचा आयुर्वेदिक औषध मात्र पहाटे चार वाजल्यापासून वाटतात वाटतात आणि आजीही उठल्या उठल्या यांना चहा लागतो असं म्हणत दुखऱ्या हाताने चहा टाकते. आबांनी जेवणात लोणचं मागितलं की डॉक्टर आजी बीपीच्या गोष्टी सांगते आणि उन्हाळ्यात मात्र आजोबाच्या आवडीचं गोड लिंबाचं लोणचं घालतेच. एवढी दोनच पोळ्या खाणारे बाबा आब्बा जे आहेत ते भाजी चांगली झाली आहे हे न सांगताच आणि एक पोळी वाढ गं म्हणून पसंतीची पोचपावती देतात. अन टम्म फुगलेली पोळी वाढताना आजी हळूच लाजते. बाहेरून येताना पालखाच्या जुडीखाली एक मोगऱ्याची माळ लपलेली असतेच. अन केस कुठे उरलेत आता असं म्हणत त्या विरळ झालेल्या आंबाड्याचं वजन आणि आजी पांढरी माळ आणि गुलाबी होत माळून वाढवत असते. आजीने पहिल्यांदाच दिलेल्या कॅसेटची कॅसेटमधली गाणी आब्बा आजही चोरून ऐकतात. आणि आब्बांनी आजीला लिहिलेलं पत्र कधीतरी तिच्या शालूतून डोकावताना दिसतंच. आजही आजोबाचे मित्र आले की आजी आत जाते आणि न सांगता भजीची बशी सगळ्यासमोर येते. भाजी आणायला जेव्हा आजी आजोबा बागेजवळच्या मंडईत जातात तेव्हा येताना कधी कधी मातीचे छप्पे धोतरावर घेऊन येतातच. भांडण झालं दोघांच्यात की घरी दुधीची भाजी बनते. पण आजोबाचा आजोबांचा पडलेला चेहरा पाहून आजी मला मुरंब्याची बरणी आणायला पळवते. कधीतरी आब्बा मुद्दामूनच मला मधुबालाच्या सौंदर्याची कथा सांगतात आणि तिरप्या नजरेने आपल्या अनारकलीकडे पाहतात. मग आजी पण खट्याळ हसते आणि कपाटातल्या राजेश खन्नाच्या फोटोवरची पूर्ण धूळ पुसते.
दिवाळीला ओवाळताना आजीच्या नजरेत अजूनही तितकंच कौतुक. दिवाळीला ओवाळताना आजीच्या नजरेत अजूनही तितकंच कौतुक असतं आणि त्या डोळ्याकडे पाहत आपला वाकलेला कणा सावरत आबा पण ठाठ बसतात. आजी आजारी पडली की मात्र आजोबांची चिडचिड वाढते आणि आजोबाकडून औषध घेताना आजी आजारपणातही लाजते. आजारपण मात्र सोडत नाही आणि आजीचा त्रास आजोबांना बघवत नाही. आजारपण मात्र सो सोडत नाही आणि आजीचा त्रास आजोबांना बघत नाही. मग ती झोपली की आजोबा हळूच तिचे पाय चेपतात आणि आजीच्या बंद डोळ्यातून अश्रू घरंगतात आणि उशीला भेटतात. पिकलेल्या लोणच्याला आता बरणीपासून दुरावा सहन होत नाही आणि बरणीला पण लोणच्याशिवाय अजिबात कम करमत नाही. लोणच्याशिवाय अजिबात करमत नाही. ही सुंदर मराठी कथा आवडली असेल तर नक्कीच तुमची प्रतिक्रिया द्या, लाईक करा, नवीन चॅनलवर प्रतिसाद द्या, तुमच्या साथ द्या आणि नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन पोस्ट मराठी कथा श्रवण करायच्या आवडत असतील तर प्रतिसाद द्या. तुम्ही ऐकू शकता किंवा वाचू शकता. ही पूर्ण कथा, ही पोस्ट वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.